डॉक्टर साहेब यांचे साई पाईल्स चिकित्सालय, मूळव्याध भगेंद्र तपासणी व उपचार केंद्र यांच्या वतीने भव्य मोफत तपासणी शिबिर दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेक अनसक्सेस लव्ह स्टोरीचा अंत हा रक्तरंजित झाल्याचं आपण पाहिलंय. प्रेमात जात आडवी आली म्हणून तो राहुलचा मुर्शिद बनला, तरीसुद्धा तिचं लग्न दुसरीकडं लावून दिलं. धोका देणारी प्रेयसी पहिल्यांदाच माहेरी आली आणि चिडलेल्या प्रियकराने तिच्या घरात घुसून चाकूने तिचा चिंधड्या केल्या. हे बघून तिच्या घरच्यांनी तिलाही गाठलं आणि त्याचा मारहाण करत शेवट केलाय. त्यामुळे प्रेमात जातीसाठी माती खाणाऱ्या प्रेमाचा रक्तरंजित शेवट झाला आहे. जात, धर्म, पत, प्रतिष्ठा अशा अनेक प्रकारच्या भिंती ओलांडून केलं जाणारं प्रेम एखाद्याच नशिबाला मिळतं. मात्र खरं प्रेम करणाऱ्या अनेक प्रेमी युगलांचा रक्तरंजित अंत झालेल्या अनेक लव्ह स्टोऱ्या आपण पाहिल्या आहेत. अशीच लव्ह स्टोरी की ज्यामध्ये प्रेयसीसाठी प्रियकराने खूप मोठं योगदान दिलेलं असतं, पण शेवटी प्रियकराच्या नशिबी धोकाच मिळतो. त्यामुळे वैतागलेल्या मजनूने पहिल्यांदा माहेरी आलेल्या प्रेयसीच्या घरात घुसून तिचा रक्तरंजित शेवट केला आहे. तर हा प्रकार बघून तिच्या घरातील लोकांनी देखील या मजनूला बेदम मारहाण करत त्याचा शेवट केला आहे. ही घटना युपीच्या बांदा जिल्ह्यातील पोलनी येथे घडली आहे. दोन हजार बावीसमध्ये रेल्वेच्या परीक्षेसाठी जकरीन आणि राहुल होडीतून परीक्षेला जात होते, तेव्हा दोघांच्या एकमेकांच्या नजरा भिडल्या आणि दोघांची ओळख झाली. दोघांनीही एकमेकांचे मोबाईल नंबर देत रोज बोलू लागले आणि दोघंही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले. दोन वर्षाच्या प्रेमात आयुष्यभर सोबत राहण्याचा दोघांनीही इरादा केला, पण जात आडवी आल्याने तिने लग्नास नकार देत होती. तिच्यासाठी त्याने लगेच जात बदलण्याचा निर्णय घेतला आणि तो राहुलचा मुर्शिद बनला. मौलवीकडे जाऊन सगळा विधी करत तो दाढी ठेवत इस्लामी पेहराव देखील करू लागला. रोज नमाज देखील पडू लागला. पण पोटासाठी त्याने गाव सोडून कामासाठी तो मुंबईत गेला. पण रोज जाकरीनसोबत तो संपर्क ठेवायचा. परंतु अचानक तिच्या आईवडिलांनी तिचे लग्न दुसरीकडे लावून दिले आणि राहुल उर्फ मुर्शिद गावाकडे येऊन राहू लागला, कारण त्याच्या डोक्यात धोक्याचा राग शांत बसून देत नव्हता. त्याने डोक्यात तिचा शेवट करण्याचा प्लॅन आखला आणि जाकरीन सासरहून पहिल्यांदाच माहेरी आली. तो थेट तिच्या घरी गेला आणि चाकूचे सपासप वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले.
हे बघून तिच्या घरातील लोकांनी त्याला पकडले आणि जीव जाईपर्यंत मारलं आणि दोघांचेही मृतदेह एका खोलीत आणून टाकले. त्यानंतर पोलिसाला घटनास्थळी बोलावण्यात आलं. या घटनेमुळे प्रेमी युगुलांचा रक्तरंजित शेवट झाला आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली.